आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या भारत आणि ब्रिटन यांच्यातील संबंध किती जुने आहेत हे काही नव्याने सांगायची गरज नाही पण आता हे संबंध एका नव्या उंचीवरती जाणार आहेत त्याचं कारण ठरलं नरेंद्र मोदींचा लंडन दौरा पंतप्रधान नरेंद्र मोदी लंडनला पोहोचले त्यांच्या या भेटीत एक ऐतिहासिक करार होणार आहे हा भारत ब्रिटन मुक्त व्यापार करार आहे म्हणजेच एफ ए या करारामुळे आपल्या खिशावरती परिणाम होणार आहे तो कसा पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ भारत ब्रिटनमध्ये मुक्त व्यापार करार होणार आहेत म्हणजेच एफ ए आता सुरुवातीला एफटीए म्हणजे काय तर सोपा भाषेत सांगायचं झालं तर एफ टी ए म्हणजे फ्री ट्रेड अॅग्रीमेंट दोन देश एकमेकांशी व्यापार करतात तेव्हा त्यांच्यामध्ये आयात निर्यातीवरती काही कर लागतात या करांना टॅरिप्स म्हणतात एफ टी टॅरिफ्स कमी होतात किंवा काही वेळा पूर्णपणे हटवले जातात त्यामुळे माल स्वस्त होतो व्यापार वाढतो आणि दोन्ही देशांना याचा फायदा होतो हा भारताचा सोळावा एफ टी आहे याआधी भारतानं युए ई ऑस्ट्रेलिया मॉरिशस यांच्यासोबत असे करार केले पण ब्रिटन सोबतचा हा करार खास आहे कारण ब्रिटन ही जगातील सहावी मोठी आर्थिक व्यवस्था आहे आणि दोन बलाढ्य अर्थव्यवस्था एकत्र आहेत याचा परिणाम जागतिक अर्थव्यवस्थेवरती होईल हा करार फक्त कागदावरचा नाही तर दोन्ही देशांच्या अर्थव्यवस्थेला नवी दिशा देणार आहे त्यामुळे दोन्ही देशांमधलं व्यापाराचं अंतर कमी होणार आहे भारत आणि ब्रिटन यांच्यातील व्यापार दोन हजार तीस पर्यंत दुप्पट होऊन एकशे वीस अब्ज अमेरिकी डॉलर्स पर्यंत पोहोचणार आहे याचा अर्थ रोजगार वाढणार व्यवसाय वाढणार आणि सामान्य माणसाला स्वस्त माल मिळणार थोडक्यात त्या कराराचा सर्वसामान्यांवरती परिणाम होणार आहे आता प्रश्न येतो या करारामुळे काय स्वस्त होणार हा करार झाल्यावरती भारतातून ब्रिटनला जाणाऱ्या जवळपास नव्याण्णव टक्के वस्तूंवरती कोणताही कर लागणार नाही याचा अर्थ भारतातून जाणाऱ्या वस्तू ब्रिटनमध्ये स्वस्त होतील म्हणजे कपडे भारतातील कापड साड्या कुर्ते डिझायनर कपडे ब्रिटनमध्ये आता स्वस्त मिळतील आधी या वस्तूंवरती चार टक्के ते सोळा टक्के कर लागायचा आता तो कर हटणार आहे चपला आणि शूज भारतात बनणाऱ्या चपला बूट ब्रिटनच्या बाजारात स्वस्त मिळतील यामुळे भारतीय कंपन्यांना फायदा होईल यासोबतच दागिने भारतीय हिरे सोन्याचे दागिने मनी रत्ने ब्रिटनमध्ये करमुक्त होतील यामुळे भारताचा ज्वेलरी उद्योग वाढेल यासोबतच सी फूड मासे खेकडे झिंगे यांचा निर्यातीचा व्यवसाय वाढेल भारताच्या मच्छीमारांना अर्थात त्याचा मोठा फायदा होणार आहे खेळणी आणि खेळाचं साहित्य मुलांचे खेळणे क्रिकेट बॅट बॉल याची निर्यात वाढणार आहे पार्ट्स आणि केमिकल भारतीय गाड्यांचे सुटे भाग रासायनिक पदार्थ मशिनरी यांचाही व्यापार वाढणार आहे भारतातील व्यापाऱ्यांना नव्या संधी या करारामुळे उपलब्ध होतील भारतीय कंपन्यांना जास्त ऑर्डर्स मिळतील त्यामुळे भारतात रोजगार वाढेल आणि छोट्या मोठ्या उद्योजकांचा विस्तार होईल आता दुसरी बाजू म्हणजे ब्रिटनमधून भारतात येणाऱ्या वस्तूंवरही कर कमी होणार आहे त्यामुळे भारतात देखील ब्रिटनमधून येणाऱ्या गोष्टी स्वस्त होणार आहेत जसं की विस्की आणि जीन ब्रिटिश विस्की आणि जीन्सवर सध्या दीडशे टक्के कर आहे हा कर आता पंच्याहत्तर टक्केवरती येणार आहे म्हणजे पुढच्या दहा वर्षात तो चाळीस टक्क्यांपर्यंत कमी होईल याचाच अर्थ स्कॉच विस्की भारतात स्वस्त मिळेल यासोबतच लक्झरी कार्स जॅगवॉर लँड रोव्हर रॉल्स रॉयल्स अॅस्टन मार्टिन यासारख्या ब्रिटिश कारवरती शंभर टक्के कर असायचा आता तो फक्त दहा टक्के राहणार आहे त्यामुळे या कार्स भारतामध्ये स्वस्त होतील चॉकलेट आणि बिस्किट्स बिस्किट्स चॉकलेट्स यांच्यावरचा कर देखील कमी होईल त्यामुळे तुमच्या आवडत्या ब्रँडचे चॉकलेट्स स्वस्त मिळतील सालमन फिश ब्रिटनमधून येणारी सालमन मासळी स्वस्त होईल हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्सना याचा अर्थात फायदा होणार आहे यासोबतच कॉस्मेटिक म्हणजेच मेकअप परफ्युम स्किन केअर प्रोडक्ट स्वस्त होणार आहे महत्त्वाचं म्हणजे मेडिकल उपकरणे हॉस्पिटलसाठी लागणारी मशिनरी उपकरणं स्वस्त होतील त्यामुळे आरोग्यसेवा स्वस्त होऊ शकते थोडक्यात हा करार भारत आणि ब्रिटन दोघांनाही फायदेशीर आहे भारतातून ब्रिटनला स्वस्त माल जाईल आणि ब्रिटनमधून भारतात स्वस्त माल येईल महत्वाची गोष्ट म्हणजे हा करार फक्त मालाच्या आयाती निर्यातीपुरता मर्यादित नाही त्यामुळे युके सारख्या मोठ्या बाजारपेठेत भारताची निर्यात वाढू शकते त्यामुळे भारत आणि ब्रिटनमधील रोजगाराच्या संधीही वाढणार आहे या करारामुळे भारतीयांना ब्रिटनमध्ये काम करण्याची संधी मिळणार आहे विशेषतः योगा प्रशिक्षक शेफ संगीतकार यांना ब्रिटनमध्ये तात्पुरच्या स्वरूपात काम करण्याची परवानगी मिळणार आहे त्यामुळे भारतीय नागरिकांना या एटीएफचा चा फायदाच होणार आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका